ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 30 ते 40 वर्षीय अनोळखी इसमाची हत्या केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 2 ते 3 दिवसांपूर्वी पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुलीने दोघांच्या मदतीने आईची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. या गुन्ह्याचा पनवेल पोलिसांनी तपास केल्यानंतर आरोपी तिघांना अटक केली. 16 सप्टेंबर रोजी पनवेल येथील ओरायन मॉलच्या मागे पनवेल रेल्वे स्टेशनकडे पायी जाणाऱ्या रस्त्याकडील एका पडीक जागेत 30 ते 40 वर्षीय अनोळखी इसमाचा मृतदेह सापडला. या मृत इसमाचा गळा पट्ट्याने आवळून त्याची हत्या केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी पनवेलचे ACP Ashok Rajput, Panvel शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासह पोलीस पथक दाखल झाले. हत्या झालेल्या इसमाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. मृत इसमाची अद्याप ओळख पटलेली नाही. अज्ञात इसमाने पट्ट्याने गळा आवळून या अनोळखी इसमाची हत्या केली आणि तो त्या ठिकाणाहून पळून गेला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.